कल्याण ते चिंचपर्या मोठा.
उंबरडे.
उंबर्डे, उंबर्डे वर्सेस कसारा. कंची वाडी यांची? काशापुशा वाडी, फुगालेवाडी. इथं फायनलला बकरा ठेवलेला आहे. हे बघ बॅटमॅन. गाईज, बघू शकता एवढी म्हणजे पब्लिक इथे बघायला आले. गाईज, आउट झाला. कोण कोण आउट झाला? पहिलाच मूत खडा उपटला यांचा.
ए राजेश, शेवटची ओव्हर आहे. 10-12 रन बघा, 10-12. 13, 13, 13. 10-12 रन बघ, 10-12.
एक बॉल 10-12.
हा, जा मार.
Oh my God!
पाहिलं तर धाव धाव जा, बॅटिंग कर. इकडे मोबाईल मी पकडतो.
काय करू?
आज इकडे.
बॅटिंग करू? नाही, राहून दे, आज कॉम्पिटिशन मध्ये जायचं. ओ, दोन रन झाले तिची.
एक एक.
एक ग.
बोल ना रामदास.
इथं सगळे इंटरनॅशनल लेवलचे प्लेअर आहेत. यो बघ.
मार
Oh my God, क्या फटका मारा!
4 बॉल 15.
गाईज, ही मॅच चिचपर्याला चालू आहे. एकदम मोठा मोठं ग्राउंड आहे देशील, एकदम जोर. यो!
हे 4 रन.
भाई, चौथा, 4 रन, 4 रन, 4 रन.
18, 18. 4 बॉल 18. ए नो बॉल आहे. नो बॉल आहे.
गाईज, उंबरडे संघाला पका जोरला, यांचा मूत खरा उपटला यावी. फुगालेवाडीवाले मूत खरा उपटला.
चौका काय?
यो कॅप्टन फुगालेवाडीचा.
17.
17 का कटरा?
तुला बॉल.
गाईज, बॉल हरवला आमचा. जरा मॅच अडवून थांबून ठेवली आम्ही. तेव्हा प्रेक्षक किती बसल्यान टाले टिपलाला. चल, जंगल बिंगल तोडून टाका बॉलसाठी. भाई, तीन जण लाईव्ह होल्यान. लाईव्ह चालू कोणच माहित नाही.
मला पण घ्या. नमस्कार.
गाईज, बॉल हरवला, मॅच अटकून राहिली.
भेटला, भेटला बॉल.
भेटला का? नाही तर बकरा इथंच कापाला. बकऱ्या मॅच ठेवले.
एक बकरा यायलाच लागेल. बघा बकरा खात खाली आमचा ठरले. यो डागर घेतले उंबाटा संघानी. यो मॅचिन दंगली योच करता ग यो. अर्धा फुट अगं बाई. हे बालदी कोणती बालदी बघ बालदी. बालदी चांगली ना का ना मग? हे बघा आताशी जेलमधले सुटून आले काहीच. दाढी कारची शपथ घेतली त्यांनी.
एक आंब्याची इकडून गेला.
बाई दोन लाईक गेले आणि 14 जण बघतात.
ऊन लागले तुला.
ए, दोन लाईक गेले, 14 जण बघतात. Oh my God, sixer स्टेडियमच्या पार. आता भांडण झाले नो.
21 21.
फुगालीवाडीचा बादशाह. चालू मॅच मध्ये त्यांना फोन आलेला आहे. कोण कोणचा आले माहित नाही.
21 21.
आ! बेकार बेकार किपिंग तुझी बेकार. रतन तुला काहीच जम नाही. बेकार किपिंग. काय किपिंग करत बाबा दाखवू का बघू. हे बघ, यानेच किपिंग केली आहे, बरोबर ना केली. काल पण पक्की मजा आली. काल पण बोल दोन वेळ गेल तर गवतान शोधायला आमचा अर्धा घंटा गेला. आज जर मी लेट आलो. यांचं चालू आहे तशी काय बघ ही मॅच बघ काही केलं बॅटिंग धरतो नाही. काल तर बॅटिंग भंगार फुटला असतं. यो सोनारपाडचा बादशाह एकटाच वन मॅन शो वाघ, एकटाच वाघ. एकटाच वाघ यो. काल नाही त्यांनी सवला स चौक मारले. साधं काम नाही. <laughs> हे टाका ना रे बाबा, 45 जण बघतात. भाई बघले किती फेमस गेले, 45 जण बघतात. अरे भाई 45 जण बघतात मॅच आपली. यो बाई मरलं चौका. अरे धाव सिंगम, धाव सिंगम. यो पटका यो यो ये घुंगरू शॉट ये. भाई भाई सिंगमची शॉट, घुंगरू शॉट.
याही बेकार किपिंग आहे, बेकार किपिंग. बरोबर ना काम आहे. हा, असेच बोटा करतो. याला अक्का बकरा लागतो आमच्या माणसाला, डेंजर माणूस आहे. आरोग्य जिको त्याला एक बकरा द्यायचाच आहे.
वाईट आहे, वाईट.
लाईव्ह किती 13 म्हणजे 49 लोक होते. हा. हा बाई, ही दरिंदर, दरिंदरी लाई जाल ना, असं असं करत हे जगताप येडा असं असं करत. बाई थकले ना बाई.
नाही, थंड आहे, बकऱ्याची आहे.
टाळे टिपटाला इकडे प्रेक्षक आले, आम्हीच म्हणजे ते. ए,
उल्हासनगरचे सुधीर.
सुधीर ना, हे पुष्पा, ही बाई, ही बाई पुष्पा. दारीन उंदीर पडले चालते, निकाली का नाही साला.
तीन इटल्या चार वडे खाणारा. अरे काय यार हर्षद.
शे.
हे हर्षद मागच्या मागच्या पळवील आता.
वाईट नाव नको टाकू फक्त.
गाईच आमचा सबोलमार. अरे का बाबा बाबा, याच्या वर्षाने जर कुठे 2-3 हजारची मॅच लिहिली ना.
तर कसा होता बाबा, एवढा उन्हाचं खेळता तुम्ही?
4 बॉल 5.
4ला 5.
4ला 5 पतंग. जाला जाला चौका.
उद्या पोचल, उद्या पोचल.
सिंगमचा शॉट, सिक्सर. झाला बोल, झाला गवतात. मॅच ड्राव झाली, मॅच ड्राव झाली. बोल झाला.
खेळ ना.
गाईज, मॅच ड्राव झाली. उद्या आता भेटू आपण.
तार बघ.